आहे. तर म्हटलं आज खूप दिवस झालं हळदीचं लेपन केलं नाही. अगोदर खूप दिवसापूर्वीच्या ब्लॉगमध्ये एकदा कसं करते ते दाखवलं होतं. Welcome back to my channel. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज ना मी ऊर्जा या शब्दाबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह ऊर्जा. शेवटी मी बोलीन त्याच्यावरती, त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं स सकाळ सकाळी टिफिनच्या रेसिपीची तयारी चालू आहे, म्हणजे भाजीची. तर आज ना रात्रीच मी जे हरभरे असतात ना देशी, ते भिजत घातले होते, रात्रभर भिजवून घेतले आणि त्याचीच आज भाजी बनवणार आहे. आणि अशी छान कुकरमध्ये केली ना की मऊसूत शिजते आणि डब्यात मुलांना खाना खाताना पण ना तोटरे वगैरे बसत नाहीत. या कुकरमध्ये ना अगोदर पोहे खाण्याचे चार चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेलामध्ये बेसिक फोडणी दिली आहे की बाबा जिरीची फोडणी, मोहरीची फोडणी आणि एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला होता आणि तो सुद्धा छान भाजलाय. तुम्ही बघत असाल, तुम्हाला वाटेल हा करपवलाय, पण करपवला नाही आहे. असा कांदा भाजल्यानंतर या भाजीची जी चव वाढते ना ती अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि त्याच्यानंतर बघा ओला नारळ, लसूण, कोथिंबीर आणि थोडेसे तीळ यांचं वाटण करून ठेवलं होतं. ते वाटण याच्यामध्ये टाकलं. एक मिनिटासाठी वाटण परतून घेतलं आणि त्यानंतर हे रात्रभर भिजवलेले हरभरे जे होते व्यवस्थित भिजवताना पण मी नीट केले होते आणि भिजवल्यानंतर सुद्धा परत एकदा व्यवस्थित बघितले आणि कुकरमध्ये टाकून घेतले. एक मिनटं छान असेच ह्या सगळ्या कांद्यामध्ये तेलामध्ये ते हरभरे आहेत ना परतवून घेतले. त्यानंतर आवडीनुसार काळं ति तिखट टाकून घेतले आणि त्याच्यानंतर बघा चवीपुरतं मीठसुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मला ना बऱ्याच वेळेस असं जाणवतं की ज्या काही हरभरा किंवा कडधान्यांच्या भाज्या आहेत ना, ग्रेव्हीपेक्षा अशा साध्या पद्धतीनं गावरान पद्धतीनं केल्या ना तर त्या चवीला एकदम उत्तम लागतात. तर मी कधी कधी अशी वाटण घालून बनवते, तर कधी कधी अशा साध्या पद्धतीनं बनवते. हे सगळं मस्त असं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर अर्धा ग्लास पाणी घातले, कारण कुकरमध्ये भाजी बनवतो त्यामुळे जास्त पाण्याची काय आवश्यकता नाही. आणि या माझ्या छोट्याशा कुकरला ना याला दोन शिट्ट्या करून जरी घेतल्या ना मऊसूत शिजतो. त्यानंतर बघा जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट टाकते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी पण काहीच हरकत नाही. तर त्यानंतर बघा कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत म्हटलं कणिक मळून घ्यावी आणि त्यानंतर म्हटलं आज देवपूजासुद्धा तुम्हाला दाखवून घ्यावी.
बघा कसले मस्त असे, कालचा जर तुम्ही व्हिडिओ व्लॉग पाहिला असेल तर कालच्या मंदिरामध्ये तुम्ही कलशला मिस केला असेल. कलश नव्हता कारण मी आज नारळ बदलला आहे गुरुवारी आणि नारळ पहिला होता तो थोडा खराब झाला होता. आणि देवपूजा तर तुम्ही पाहिलीच. तोपर्यंत इकडं माझी कणिक ही दहा मिनिटासाठी भिजली आणि जी काही हरभऱ्याची भाजी होती तीसुद्धा बघा कसली मस्त झाली आहे ना. तिखटच माझं खूप अप्रतिम झालं होतं, त्यामुळे भाज्यांना रंगसुद्धा खूप छान येतात बघा. तर तिखटचीसुद्धा रेसिपी चॅनलवरती अपलोड केली आहे, ती बघू शकता. आणि त्या दोघींना सोडून वगैरे आले, सगळं काम आवरलं. त्यानंतर बघा चहा मसाला बनवते. चहा मसाला बनवण्यासाठी पोहे खाण्याचा अर्धा चमचा काळी मिरी घेतली होती आणि आत्ता अगोदर जे पाहिलं ते होतं जायफळ खिसलेलं, त्यानंतर वेलायची, दालचिनी आणि हे एक दगडी फूल किंवा चक्री फूल म्हणू शकता, सात ते आठ लवंग, अर्धा चमचा बडीशोप आणि एक मोठा सुंठेचा तुकडा. तर एवढं सगळं मी घेतलेलं आहे. आणि एवढा जो चहाचा मसाला आहे ना साधारणतः आपल्याला महिनाभर पुरतो, कारण एक चिमट टाकली ना तरी पण स्ट्रॉंग फ्लेवर येतो. आणि थंडीच्या दिवसात ना असा चहा मसाला करून चहासाठी वापरला ना कफ पित्त अशा बऱ्याच गोष्टी होत नाहीत. उन्हाळ्यात काय आपण असे गरम मसाले वापरलेला चहा मसाला जास्त वापरू शकत नाही. आणि जरी उन्हाळ्यात बनवायचा असेल ना ह्यातले गरम मसाले थोडे कमी कमी प्रमाणात घेतले ना तरी चालतं. तर अगदी महिनाभर पुरेल एवढा मसाला बनवते. आणि बघा आत्ता हे जे आहे ना फक्त कोरड्या कढईमध्ये भाजून घेते, कारण प्रत्येक गरम मसाल्यामध्ये किंवा कोणत्याही वस्तूमध्ये या एक फ्लेवर आहे, इसेन्स आहे, तो फक्त थोडासा जागा व्हावा फ्लेवर, आणि ह्याच्यात जर ओलापणा असेल ना तर तो निघून जावा, म्हणून एक मिनिटासाठी फक्त हे सगळं कोरडंच कढईमध्ये परतून घेतले. त्यानंतर दहा पंधरा मिनटं थंड होण्यासाठी ठेवलं आणि थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये हे चालू बंद ब मिक्सरचं बटन करत वाटून म्हणजे हे चहा मसाला करून घेतला. आणि बघा इतका मस्त कलर आलता चहा मसाल्याला, परंतु ना मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये तो एवढा व्यवस्थित दिसत नव्हता. त्यानंतर ना एका एअरटाईट डब्बीमध्ये हा चहा मसाला मी काढून घेतला आणि नंतर चहासुद्धा पाच वाजता मी बनवला. इतका अप्रतिम लागत होता हा चहा, खूपच मस्त. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. मस्त असा चहा मसाला वगैरे बनवून झाला माझा. मला रेसिपी तर दाखवलीच अगोदर. आणि आता पाचला दहा मिनटं कमी आहेत, मला जायचं आहे त्या दोघींना आणायला. आणि त्यानंतर माझं उंबरठ्याला आज गुरुवार आहे, तर म्हटलं आज खूप दिवस झालं हळदीचं लेपन केलं नाही. अगोदर खूप दिवसापूर्वीच्या ब्लॉगमध्ये एकदा कसं करते ते दाखवलं होतं. ताटाची तयारी वगैरे करून ठेवले जाण्या अगोदर, कारण आल्यानंतर लगेच अंधार पडतोय आता थंडीचे दिवस असल्यामुळं, म्हणून जेवढा वेळ होता तोपर्यंत घरातलं सगळं आवरून घेतले, झाडून वगैरे काढून घेतले. म्हटलं आल्यानंतर त्यांना चहा वगैरे दोघींना करून देईपर्यंत वेळ होऊन जातो, म्हणून अगोदरच सगळं झाडून वगैरे म्हणजे रोजच अगोदरच घ्यायला जायच्या अगोदरच आवरत असते.
तर आवरलं आणि ताटाची सुद्धा तयारी करून ठेवली, म्हणजे जेणेकरून त्या दोघींना चहा करून दिला की मला लगेच उंबरठ्याचं हळदी लेपन करता येईल. तुम्ही पण करत जावा, फार पॉझिटिव्ह वाटतं. तर म्हटलं आज खूप दिवस झालं तुम्हाला विसर पडला असेल, एकदा दाखवा. आणि इकडं स्वामी समर्थ सारामृत वाचन पण माझं त्या दोघींना सकाळी ज्यावेळेस मी सोडून आले तेव्हा समर्थांनी वाचून घेतलं माझ्याकडून. तर अशी थोडीफार स्वतःसाठी हा वेळ आहे असं म्हटलं तरी चालेल. चला घेऊन येते आणि नंतर तुम्हाला उंबरठा लेपन कसं करायचं हळदीचं ते दाखवते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर लाईकचं बटन आणखीनही तुम्ही प्रेस केलं नसेल तर प्लीज लाईकचं बटन प्रेस करा. तर आल्यानंतर भेटते तुम्हाला. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा पॉझिटिव्ह ऊर्जा ही आपल्याला स्वतःलाच निर्माण करावी लागते, आपल्या फॅमिलीसाठी, स्वतःसाठी, आपल्या घरासाठी. बघा ऊर्जा तुम्ही म्हणाल आता प्रत्येक चॅनलवरती पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असं आपण बऱ्याच वेळा ऐकतो. पॉझिटिव्ह म्हणजे काय, तर आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्ती म व्यक्ती माणूस म्हटलं की त्याच्या मनामध्ये असंख्य विचार घोळत असतात. तर त्यातले जे न आपण पॉझिटिव्ह विचार करतो म्हणजे होकारात्मक विचार करतो ते म्हणजे पॉझिटिव्ह विचार, आणि जेवढ्या वेळा आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार केला जातो ती म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा. तर बघा मनुष्य म्हटलं की एक चांगला विचार केला की त्या विचारामागं दहा विचार जे आहेत ते निगेटिव्ह येत असतात आणि त्यामुळं काय होतं, आपल्या घरातील माणसांच्या मनामध्ये पॉझिटिव्ह म्हणजेच सकारात्मक विचारांपेक्षा नकारात्मक विचारांची ऊर्जा वाढायला लागते आणि ऊर्जा ही आपल्यालाच गोळा करावी लागत असते. बघा आपण जेवण कशासाठी करतो, ऊर्जेसाठीच करतो ना. शरीराला आपल्या ताकद हवी असते, कुठली तर ताकदीच्या ऊर्जेसाठी. तसंच आहे घरातली ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा जर आपल्याला टिकून राहावी असे वाटत असेल, आपल्या घरामध्ये आपल्याला नेहमी सकारात्मक वाटावं असं वाटत असेल, घरातील सगळी माणसं आनंदी आणि नेहमी कोणतंही संकट येऊ द्या त्याच्यामध्ये याच्यावर मात करून मी पुढं जाईन असं जर घरातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये चांगले विचार बिंबवायचे असतील तर त्यासाठी जी ऊर्जा लागते ती आपल्यालाच तयार करावी लागत असते. आणि ती ऊर्जा कशातून तयार होईल, तर दहा ज्यावेळेस आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात ना त्यावेळेस आपल्याला वीस पॉझिटिव्ह विचार करायचेत, म्हणजे आपल्या निगेटिव्ह विचारावरती आपणच कब्जा करू शकतो किंवा आपल्या मनातून ते विचार घालवू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. तसंच जेव्हा काही आपण घरात थोडंसं परमार्थिक गोष्टी करतो, हळदी लेपन असू द्या, धूप दिवाबत्ती असू द्या, तर अशा चांगल्या चांगल्या गोष्टी करण्यामुळं मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ह्या काही गोष्टी आहेत त्या जास्त खर्चिक आहेत का? जाऊ द्या, हळदी लेपन हे थोडंफार खर्चिक असू शकतं, हळद काय अशी महाग नाही तरी पण पण आपण मनात तुम्हाला जर वाटलं की हे महागाची गोष्ट आहे तर आता इथं फुलं जी गोळा केलीत घरचीच गोळा केलीत, अगदी फुलंच असावीत असं काही नियम नाही. कोणतीही गुरुज गोष्ट करत असताना अगदी साध्या पद्धतीनं चिमूटभर हळद, गुलाबजल, गोमूत्र किंवा साधं पाणी जरी असेल तरी काही हरकत नाही. अशा गोष्टी मिक्स करून तुम्ही उंबरठ्याला छान असं हळदीचं लेपन करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये अत्तरसुद्धा कोणत्याही प्रकारचं टाकू शकता. आणि ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्या उंबरठ्याला लेपन करायचे आणि छान अशी जशी देवाची पूजा करतो तशी अक्षदा, हळदी, कुंकू, पाणी, दिवा, बत्ती या गोष्टी लावून आपल्याला उंबरठ्याची पूजा करून घ्यायची. हळदी लेपन म्हणजे अशी काही मोस मोठी गोष्ट नाही आहे किंवा खर्चिक गोष्ट नाही आहे. जर आपल्याला मनाला मानसिक समाधान वाटत असेल आणि त्याच्यातून घरातलं वातावरण चांगलं राहत असेल तर आपल्याला या गोष्टी करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. तर असो अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यातून पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होऊ शकते. एखादा स्तोत्र वाचन असू द्या, नामजप असू द्या, तुम्हाला जितका वेळ मिळतो ना त्याच्यातून तुमच्या आवडीची तुम्ही गोष्ट करणं म्हणजे सुद्धा पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करणं असं आहे. तर बघा इथं माझं तुमच्याशी गप्पा मारत मारत छान असं उंबरठ्याचं हळदी लेपनसुद्धा करून झालं. आणि संध्याकाळी तिन्ही सांजेला केल्यामुळं एवढं प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एखादा शुक्रवार गुरुवारी नक्की हे हळदी लेपन करून बघा.